हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे आणि आता मस्त सूर्य उगवतोय. आता सकाळचे वाजलेले आहेत 6:45. किती मन असं प्रसन्न वाटतं सकाळी उठल्यावरती. थोड्या वेळ असं जेव्हा सूर्य उगवतो ना तेव्हा असं सूर्याकडे बघताना किती सुंदर वाटतं. तर तुम्ही ती एस बघताय गावाची, तर त्याच्या अजून लाईट पण चालू आहेत. आणि तिथून जे आमच्या गावामध्ये एंट्री होते स्टार्टिंगलाच आमचं पहिलं घर आहे. आणि तुम्हाला मी ह्या साईडला पण दाखवणार आहे की आमच्या म्हणजे घराच्या शेजारीच एक सावता महाराजांचं मंदिर आहे. खूप छान आहे. आणि त्याच्या स्टार्टिंगलाच आमचं जे येणारं ते पहिलं घर. असं सकाळी सूर्य उगवताना असं बाहेर थांबलं ना की एकदम असं मन प्रसन्न होतं आणि एकदम असं भारी वाटतं. थोडं थोडंसं आता थंडी 2-3 दिवसापासून परत वाढली आहे, कारण की मधीमध्ये जरा कमी झाली होती, पण आता परत 2-3 दिवसापासून परत जास्त थंडी जाणवायला लागली. मग थंडी म्हटल्यावरती लवकर उठू वाटत नाही आणि जर थोडा जरी उशीर झाला उठायला तर मग कामांची सकाळची धावपळ होते, त्यामुळं आम्हा बायकांना लवकर उठावंच लागतं. तर आता बघा मस्त सूर्य उगवलाय आणि असं मन एकदम असं प्रसन्न वाटतंय, छान वाटतंय एकदम असं सकाळचं कोवळं ऊन. तर त्याच्यानंतर ना जेव्हा आंघोळ वगैरे झाली तेव्हा हा थोडासा व्लॉग कंटिन्यू केला. तेव्हा सूर्य अगदी वरती आलेला होता आणि पूर्ण उगवलेला होता. तेव्हा पण मस्त सूर्याची किरणं पडत होती आणि छान वातावरण झालेलं होतं सकाळचं. तर आता सकाळची आवराआवरी झाली आणि आंघोळ वगैरे झाली. त्याच्यानंतर ना ती म्हणजे देवपूजा.
तर बघा आता किचनमध्ये आले आणि आता सकाळची स्वयंपाकाची तयारी करायची. तर मी आता सकाळी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगा. कट वगैरे करून ठेवल्यात आणि कांदा वगैरे पण भाजून घेतला आहे, हे बघू शकता. कांदा, खोबरं, लसूण आणि थोडेसे फुटाणे घेतले आणि इथे मी घेतली थोडीशी कोथिंबीर. तर आता यामध्ये फक्त हे भाजून घ्यायचे, म्हणजे खोबरं भाजून घ्यायचं. तर आता हे सगळं भाजून वगैरे घेते, त्याच्यानंतर मग मसाला काढून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर आता मसाला सगळा भाजून घेतला आहे. मसाले भाजताना काय मी दाखवलं नाही, कारण आमच्याकडं लाईटीचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे. जेव्हा मसाला भाजून होतो तेव्हाच लाईट जाते, त्यामुळं मग पटकन मसाला भाजला आणि मिक्सरमध्ये काढून घेतला. तर आता फोडणी देते. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल तापलं ना की मग मसाले वगैरे टाकायचे. तर मी मसाला भाजताना त्यामध्ये धने टाकलेले नाही आहेत, कारण मी घरचा मसाला वापरणार होते भाजीला, त्यामुळं मग त्यामध्ये ऑलरेडी मसाला असतो म्हणजे धने, त्यामुळं मग फक्त खोबरं, कांदा आणि लसूण एवढंच मी घेतलं आणि कोथिंबीर, बाकी काहीच वाटण बनवलेलं नाही आहे. तर आता तेलामध्ये 1 चमचा हा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा म्हणजे आपला घरचा मसाला एवढंच टाकले, कारण भाजी थोडीशी करायची होती आणि तो घरचा मसाला तिखट पण आहे, त्यामुळं मग एकच चमचा टाकला. तर आता त्यामध्ये ते तेलात थोडासा परतून घेते आणि त्यानंतर जे वाटण बनवलं होतं तर मग ते वाटण टाकून घ्यायचं. तुम्ही कशी बनवता भाजी ते सुद्धा कमेंट करू शकता, कारण प्रत्येकाच्या भाज्या ह्या म्हणजे प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता की तुम्ही कशी भाजी बनवता. पाणी टाकलं आणि शौर्य पण होता माझ्याजवळ बसलेला, मग त्याच्यासोबत पण माझ्या गप्पा चालू होत्या. तर ठीक आहे, 2 ग्लास मी त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे.
कारण की मग शेंगा शिजायला पण पाणी लागेल आणि चांगल्या शिजल्या तर मग भाजी चांगली लागते शेंगा खायला. तर आता डायरेक्टली शिजून झाल्या ना की मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर बघू शकता एवढी मी भाजी बनवली आणि आता ही शिजल्यानंतर ना थोडीशी कमी होणार. आता सध्या थोडीशी पातळ दिसते भाजी, पण जेव्हा भाजी शिजेल ना तर तेव्हा मग मस्त होईल. तर मी ती भोगीच्या दिवशी मिक्स भाजी बनवली होती तेव्हा पण कमेंट होती की खूप पातळ बनवली, पण त्यामध्ये खूप भाज्या असतात त्यामुळं ती भाजी तशीच छान लागते. आता इथे चपात्या करून एक साईडला चपाती पण चालू आहे आणि एक साईडला इथं भाजी कमी गॅसवरती टाकली होती. तर आता ती पण मस्त झाली आहे, शेंगा पण आता शिजल्या आणि एवढी भाजी तर कशी झाली भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त आता शेंगा शिजल्यात, बाकीच्या ज्या चपात्या राहिल्यात तर त्या बनवून घेते आणि ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करा आणि भाजी कशी वाटली ते सुद्धा सांगा. याच्या पुढचा ब्लॉग कुठला बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करा. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर ठीक आहे, आता भाजी वगैरे तर झाली आहे आणि ज्या काही राहिलेल्या चपात्या आहेत तर त्या करून घेते आणि ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा ब्लॉग कुठला बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करा. तर असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.